वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव येथे मोटरसायकलचा अपघात, एकाचा जागीच मृत्यू. चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव या ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केलंय. ही घटना शनिवारी घडली होती. या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. देवळी, तालुका चाळीसगाव या गावातील रहिवासी भागवत दयाराम पाटील, वय 55, टू व्हीलरवरून जात असताना एक भरधाव वेगाने येणाऱ्या गाडीने कट मारून गावाजवळ त्यांचा अपघात झाला. त्यात ते गंभीर जखमी झाले. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना तातडीने ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव या ठिकाणी नेण्यात आले. ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मयत घोषित केलंय. या प्रकरणी चाळीसगाव ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर यांच्यानुसार चाळीसगाव पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अमित कुमार मणेने यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राकेश पाटील पुढील तपास करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.